मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून मी जी काही आयुर्वेदिकची माहिती देत आहे बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल, त्यांना बऱ्याचशा लोकांना याचा फायदा देखील होईल. आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्याने आयुर्वेदिकची माहिती देत आहे नोटिफिकेशन मार्फत लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत अतिसार म्हणजे डायरिया या रोगास कसे बरे करायचे घरगुती उपचार करून आहोत. चला तर मग अतिसार म्हणजे काय हे बघूया. तर अतिसार हा संसर्गजन्य आजार आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होतो. तर यामागे मधुमेह किंवा थायरॉइडमध्ये देखील अतिसार होण्याची दाट शक्यता असते. जी लोक अशुद्ध पाणी पितात, जी लोक दूषित अन्न खातात किंवा शिळं अन्न जे लोक जास्त प्रमाणामध्ये खातात किंवा बाहेरचे बेकरी आयटम खाणे, बेकरीचे पदार्थ खाणे किंवा फास्ट फूडचं तुम्ही इंटेक करत असाल, बऱ्याचशा दिवसांचे पदार्थ तुम्ही फ्रीजमध्ये साठवून ठेवलेले पदार्थ जर तुम्ही खात असाल तर त्याच्याने देखील तुम्हाला डायरिया लागण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे कधीही अन्न खाताना गरम केलेले, गरम असलेले, ताजे ताजे बनवलेलेच अन्न खात जा, जेणेकरून तुम्हाला पोटाची समस्या अजिबातच होणार नाहीत. अतिसार जर झाला तर त्याची लक्षणे काय काय असतात? जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जुलाब लागतात वारंवार, पाणी देखील अतिसार झालेल्या पेशंटला डायजेस्ट होत नाही. एकतर वॉमिटिंग उलट्या होऊन बाहेर पडतं किंवा जास्तीत जास्त प्रमाणात जुलाब होऊन बाहेर पडतं. तर तर अतिसार झालेल्या पेशंटला भूक देखील वेळेवर लागत नाही, भूक देखील या पेशंटची मंदावते. तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये डोकेदुखी होते, पोटामध्ये गॅसेस होतात, पोटदुखी प्रचंड प्रमाणामध्ये होते, पोटावरती सूज येते, बॉडी पूर्ण डिहायड्रेट होते, म्हणजे शरीरामधलं पूर्णपणे पाण्याची पातळी कमी होते. अतिसार झालेल्या पेशंटचं वजन देखील भरपूर प्रमाणामध्ये कमी होते. अतिसार झालेल्या पेशंटला तहान देखील वेळेवर लागत नाही. शरीरामध्ये सतत अशक्तपणा असणे, सतत तोंडामध्ये कोरड पडणे, लघवीला अडथळा येणे, सतत स्वेटिंग होणे, घाम येणे, ब्लड प्रेशर देखील अतिसार झालेल्या पेशंटचं एकदम कमी होते, बीपी देखील या पेशंटचा एकदम लो होऊन जातो. तर अशी ही सर्व लक्षणे आहेत डायरियाचे. तर चला तर मग जे घरगुती उपचार, आयुर्वेदिक उपचार कुठले आहेत हे आपण बघूयात.
तर आपला पहिला उपाय असा आहे की धायटीचे फुलं घ्यायचे आहेत, इंद्रजव ही वनस्पती घ्यायची आहे, सुंठ घ्यायचं आहे, नागरमोथा घ्यायचा आहे, कोवळे बेलफळ घ्यायचे आहे आणि मोरचेच, हे सर्व काही समप्रमाणामध्ये मिक्स करायचे आहे. सुंठ जे आहे ते थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये घेतलं तरी चालेल. अशा बारीक एक तर याच्या अशा बारीक एकदम गोळ्या करायच्या आहेत. हे सकाळ संध्याकाळ तुम्हाला ताकामध्ये मिक्स करून एकदम पातळ ताक करायचं आहे आणि त्या ताकामध्ये मिक्स करून तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी प्यायचं आहे. याच्याने देखील भरपूर प्रमाणामध्ये अतिसार हा कमी होण्यास मदत होते. तर दुसरा उपाय बघूयात आपण. कुड्याच्या मुळाची साल घ्यायची आहे, मायफळ घ्यायचं आहे, तमालपत्र घ्यायचं आहे. तर हे सर्व काही मिश्रण कमी कमी क्वांटिटीमध्ये घेऊन याचा काढा तुम्हाला बनवायचा आहे. सकाळी एक कप व संध्याकाळी एक कप याचा काढा बनवून जर पिलात तरी देखील डायरियामध्ये याचा भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. ज्यांना वारंवार गॅसेस होतात, जुलाब लागलेले असतात, तर तशा आजारांमध्ये देखील एक भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला आजार तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये कमी होण्यास मदत करते. तिसरा उपाय बघूयात. कोवळे बेलफळ घ्यायचे आहे, इंद्रजव वनस्पती घ्यायची आहे, वाळा घ्यायचा आहे आणि अतिविष घ्यायचा आहे. तर हे सर्व काही कमी मिक्स करायचं आहे आणि तीन ते चार कप पाणी टाकून हा काढा बनवायचा आहे. एक ते दीड कप होईपर्यंत या काढ्याला चांगलं शिजवायचं आहे. हा काढा तुम्ही जेवणाच्या एक ते दीड तासानंतर सकाळी आणि संध्याकाळी एक एक कप घेऊ शकता. याच्याने देखील डायरिया कमी होण्यास लवकरात लवकर मदत होते. पण हा काढा तुम्ही गरम गरम पिऊ नका, थोडंसं कोमट किंवा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ह्या काढ्याचं सेवन करायचं आहे. तर चौथा उपाय आपला असा आहे की कारल्याच्या पानांचा रस देखील तुम्ही पिऊ शकता. दोनच पानं घ्यायची आहेत कारल्याचे आणि त्याला मिक्सरमध्ये दोन ते तीन कप पाणी टाकून मिक बारीक करायचं आहे. बारीक झाल्याच्या नंतर याला एक कप तुम्ही सकाळ संध्याकाळ हा रस पिऊ शकता. याच्याने देखील डायरिया कमी होण्यास भरपूर प्रमाणामध्ये मदत होते. जर तुम्हाला कडवट पिऊ वाटत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये मध देखील मिक्स करून पिऊ शकता. याच्याने देखील तुम्हाला डायरिया कमी होण्यास डायरिया कमी होण्यास भरपूर प्रमाणामध्ये मदत होते. तर शेवटचा उपाय बघूयात आपण. चिकना मूळ घ्यायचा आहे, धायटीची फुलं घ्यायची आहेत, बेलफळ घ्यायचं आहे, बिडलोन घ्यायचं आहे आणि डाळिंबाच्या फळांवरील साल. तर हे सर्व काही तुम्हाला मिक्स करायचे आहे. तर हे सर्व काही मिश्रण तुम्हाला सकाळी एक ते दीड चमचा व रात्री एक ते दीड चमचा एक कप पाण्यामध्ये मिक्स करून देखील पिऊ शकता किंवा अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये देखील हे सर्व काही मिश्रण मिक्स करून पिऊ शकता. याच्याने देखील डायरिया लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. चला तर मग हे आपण उपाय बघितलेले आहेत अतिसार कमी होण्याचे. पण पण काही पथ्य देखील आहेत डायरियासाठी जे की तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे आणि होऊ नये म्हणून देखील तुम्हाला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर जास्त प्रमाणामध्ये मैद्याचे पदार्थ खाऊ नका, बेसनाचे पदार्थ खाऊ नका, बाहेरचे फास्ट फूड किंवा बेकरीचे पदार्थ, जास्त दिवस साठवून ठेवलेले पदार्थ, फ्रीजमधले जे काही पदार्थ तुम्ही खात असाल तर ते सर्व काही पदार्थ तुम्हाला वर्ज्य करावे लागतील. कारण डायरिया हा असा आजार आहे की तुम्हाला तुम्ही जोपर्यंत पथ्य करत नाही तोपर्यंत हा आजार अजिबात कमी होणारा नाहीये. त्याच्यामुळे औषधं तर तुम्हाला चालूच ठेवायचे आहेत. जर अतिसार जर तुम्हाला झाला तर तुम्हाला ही पथ्य देखील करणं खूप गरजेचे आहे. त्याच्याशिवाय तुमचा हा आजार अजिबात कमी होणारा आजार नाहीये. तर अतिसार झाल्यानंतर काय पदार्थ खावेत हे आपण बघूयात. तर तुम्हाला तांदळाची पेज करायची आहे किंवा मुगाच्या डाळीची पेज देखील तुम्ही खाऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाकरी खाऊ शकता, भाकरी किंवा भाकरी डाळ असं मिक्स करून तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने आपण आज अतिसारचे कुठले लक्षणं आहेत, कारणं काय आहेत, त्याच्यावरती उपाय काय करायचे हे सर्व काही माहिती बघितलेली आहे. तर हा व्हिडिओ बऱ्याचशा लोकांपर्यंत फॉरवर्ड करा जेणेकरून त्यांना देखील फायदा होईल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.